अ, नमस्कार, मी सागर सुभाष शिंदाने इनोवेज कंपनीकडनं आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण अ, पिंपळखुटा अर्मळ येथे आलो आहे, तालुका जिल्हा अमरावती. श्री अ, अरु अ, रवींद्र लुटे यांच्या गावी आलो आहे. तरी आपण त्यांच्याकडनंच अ, अ, इनोवेज एकशे आठ बद्दल माहिती घेऊ. मागच्या वर्षी आपण त्यांना बॅग दिली होती, तर त्यांनाच विचारू आपण. नमस्कार साहेब.
नमस्कार.
अ, कसं पीक होतं आणि कसं मॅनेजमेंट केलं तुम्ही?
पीक एक नंबर होतं.
हम्म.
कमी खर्चात चांगलं पीक. चार दाण्याची शेंग होती. फक्त एक फवारा काढला मी तणनाशकचा.
बर. हो.
एक फवारा काढल्यानंतर त्याला अजिबात फवारा द्यायचं काम नाही पडलं. रोग नाही, काही नाही, काहीच नाही. नऊ ते आठ एकरी सोयाबीन झालं.
आणि शेंग शेंग क एक नंबर आहे, ठोकळ आहे.
शेंग एक नंबर आहे. दाणे ठोकळ आहे. चार दाणे, तीन चार दाण्याची शेंग आहे.
बरं बरं. सफेद फुलाची होती आणि रोगराई?
सफेद फुलाची. रोगराई अजिबात नव्हती त्याच्यात.
रोगराई अजिबात नव्हती.
नाही.
आणि लाग कसा होता?
लाग एक नंबर लाग होता त्याला.
एक लाख.
शंभर ते दीडशे शेंग होती एका झाडाला.
बरं बरं. बघा शेतकरी मित्रो, आ, शेतकरी खुश आहे तरी त- तुम्हाला विनंती करतो की पुढच्या वर्षी पण तुम्ही इनोवेज एकशे आठ ही व्हेरायटी नक्की लावा. धन्यवाद.